नमस्कार, मी रिया, the Riya's kitchen मराठीमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. माझ्या गोडताईंचं, गोडदादांचं, माझ्या पूर्ण युट्यूब फॅमिलीचं मनापासून स्वागत आहे. सर्व कसे आहेत? I hope सर्व मस्त आणि मजेत असणार. सध्याला हिवाळा ऋतू चालू झालेला आहे आणि आपण भरपूर पदार्थ बनवून खातो की जे शरीराला प्रोटीन, आयरन, कॅल्शियम, व्हिटॅमिन वगैरे पुरवतात. शरीराला गरमी पुरवणारे पदार्थ आपण थंडीमध्ये खातो आणि भरपूर प्रकारचे सीड्स वगैरे पावडर वगैरे बनवून आपण दुधात पण पितो. तर मी आज त्या सीड्स पासून तुम्हाला एक युनिक रेसिपी दाखवणार आहे. आधी तुम्ही बघितली पण नसेल. भरपूर dry fruits bar, immunity booster bar, भरपूर प्रकारचे बार वगैरे बघितले असणार, पण आज तुम्हाला मी सीड्स चॉकलेट्स बारची रेसिपी शेअर करणार आहे. व्हिडिओ न स्किप करता कंटिन्यू बघत राहा.
आज आपण 5 प्रकारचे सीडचे चॉकलेट बार बनवणार आहोत. सगळ्यात आधी इथं मी वॉटरमेलन सीड घेतलेलं आहे, जिया सीड घेतलेलं आहे, तीळ घेतलेलं आहे आणि जवस आणि पंपकिन सीड. मी पाचही सीड इथं ॲड करून घेतलेले आहेत आणि सर्व सीड्स मी एकाच वाटीने अर्धे अर्धी वाटी घेतलेले आहेत. आता आपण मंद फ्लेमला व्यवस्थित आपल्याला 5 ते 6 मिनिट भाजून घ्यायचे. आपल्याला गॅसची फ्लेम लक्ष देऊन मंदच ठेवायची आहे. जर या पद्धतीने सर्व सीड्स भाजले तर तुम्ही हे सीड्स चॉकलेट बार अगदी तुम्हाला हवं तेवढे दिवस तुम्ही स्टोअर करू शकतात. माझ्या अनुभवानुसार तर सांगते की तुम्ही 6 महिनेही फ्रीजला स्टोअर करू शकतात. सध्याला तर सर्व ताईंचं बिझी शेड्यूल झालेलं आहे आणि सर्वांना एवढे सीड्सची पावडर बनवून दुधात प्यायला जमत नाही. तुम्ही या पद्धतीने बार बनवून अगदी वेळात वेळ काढून तुम्ही एक पीस जरी खाल्ला तरी तुम्ही डोक्याच्या केसापासून तर पायाच्या नखापर्यंत शरीराची काळजी घेऊ शकतात. या सीड्सने शरीराला एकदम हाडांना कॅल्शियम भेटतं, हाड मजबूत होतात, आयरन, प्रोटीन आणि केसांना, चेहऱ्याला अगदी जे कॅल्शियम हवं आहे ते मिळतं. आणि थंडीच्या दिवसांमध्ये तर आवर्जून खायला पाहिजे हे 4 महिने, जे आपल्याला थंडीमुळे शरीराला जो त्रास होतो तो होत नाही आणि शरीराला भरपूर उष्णता वगैरे देतात हे सीड्स. म्हणून तुम्ही आठवणीने बनवा आणि रोजच्या दैनंदिन जीवनामध्ये 2 मिनटं तर वेळ लागतो खायला, जास्त वेळ वगैरे लागत नाही, म्हणून तुम्ही नक्की बनवा. बघू शकतात इथं माझे सीड्स भाजून झालेले आहेत आणि आळस पण तडतडते. बघू शकतात या पद्धतीने आपल्याला सीड्स भाजून घ्यायचे आहेत. आता आपण गॅसची फ्लेम बंद करून देऊया. बघू शकता तुम्ही, मी तर गॅसची फ्लेमला बंद करून दिलेलं आहे. आता आपण एका ताटामध्ये गार करण्यासाठी काढून घेऊया.
सीड्सला पूर्णपणे आपल्याला गार करून घ्यायचं आहे, अगदी गरम वगैरे राहायला नको आहे आणि गरम मिक्सरला तर अजिबात फिरवायचं नाही आहे. बघू शकता तुम्ही या पद्धतीने मी प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत. मी फॅनखाली 10 मिनिटासाठी गार करण्यासाठी ठेवलेलं होतं. तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही साधंही हवेमध्ये गार होऊन जातात, तेवढा फारसा टाईम वगैरे लागत नाही. 15 ते 20 मिनिटात आरामात गार होतात. मी सर्व बी गार करून घेतलेले आहेत आणि आता आपण मिक्सरला त्यांची भर करून घ्यायची. बघू शकतात या पद्धतीने आपल्याला मिक्सर चालवायचं आहे, अगदी पल्स मोडला फिरवायचं आहे, डायरेक्ट वगैरे मिक्सर फिरवायचं नाही आहे, नाही तर आपले जे सीड्स आहेत ते तेल रिलीज करतील. त्यासाठी आपल्याला अगदी पल्स मोडला चालू बंद चालू बंद करायचं आहे मिक्सरला. बघू शकता त्या पद्धतीने आपल्याला सीडचं पावडर करून घ्यायचं आहे, अगदी जाड पण नाही बारीक पण नाही, अगदी भर टाईप करायचं आहे. मी त्याच वाटीने एक वाटी खजूर घेतलेली आहे, बी काढून घेतलेले होते, त्यांची पण आपण इथं पेस्ट करून घेतलेली थोडं पाणी टाकून. तर आता आपण कढई पण गरम करायला ठेवलेली आहे, त्याच्यात मी 2 टेबलस्पून इथं तूप घेतलेलं आहे, साजूक तूप. त्याच्यामध्ये आपण आता जे खजूरचं पेस्ट आहे ते ॲड करून घेऊया. खजूरचं पेस्टला पण आपल्याला 4 ते 5 मिनिट मंद फ्लेमला चांगलं भाजून घ्यायचं आहे. त्याच्यात जे पाणी वगैरे ॲड केलेलं आहे आणि खजूरचं जे नॅचरल मॉइश्चर आहे ते पण अगदी ड्राय झालं पाहिजे. बघू शकता त्या पद्धतीने आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, अगदी ड्राय झालं पाहिजे, जेणेकरून आपला सीड चॉकलेट बार आहे तो खराब होणार नाही लवकर आणि खायला पण खूप छान लागेल. बघू शकतात आपलं जे खजूरचं मिश्रण आहे ते अगदी जमा होतं आहे, म्हणजे ड्राय झालेलं आहे. बघू शकता त्या पद्धतीने तर तुम्ही ओळखू शकतात. आता याच्यात आपण सीडचं पावडर ॲड करून घेऊया, जे मिक्सरला भर केलं होतं थोड्या वेळापूर्वी ते. हे पण आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकतात सुरुवातीला दिसतं वेगळं आहे, पण जसं जसं मिक्स होईल तसं तसं खजूरमध्ये लाडू टाईप मिक्सचर होईल. बघू शकतात तुम्ही या पद्धतीने आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला तर थोडा फ्लेवर हवा असेल तर यामध्ये तुम्ही वेलची पावडर ही देखील ॲड करू शकतात. व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तुपाचा जास्त वापर वगैरे करायचा आणि आपल्याला अगदी 2 टेबलस्पून तूप ॲड करायचं आहे. वाटल्यास तुम्हाला खजूर कमी जास्त तुम्ही करू शकतात. जर तुम्हाला थोडं गोड हवं असेल तर तुम्ही थोडं खजूर जास्तही ॲड केलं तरी चालेल. बघू शकता तिथं सर्व छान पद्धतीने मिक्स झालेलं आहे आणि कलर पण खूप छान आलेला आहे. आता आपण बटर पेपरवर काढून घेऊया. बघू शकतात मी बटर पेपरवर काढून घेतलेलं आहे आणि आपल्याला व्यवस्थित आता एकजीव करून घ्यायचे पूर्ण गोळ्याला.
थोडं गरम आहे तेवढ्यातच आपल्याला व्यवस्थित सेट करून घ्यायचं आहे, नंतर होणार नाही. बघू शकतात मला हव्या त्या आकारामध्ये मी हातानेच सेट करून घेतलेलं आहे. अगदी तुम्ही लाटण्यानेही वरून लाटून घेऊ शकतात. बघू शकतात मी या पद्धतीने सेट करून घेतलेलं आहे आणि मला हव्या त्या आकारामध्ये मी सेट केलेलं आहे. आता आपण बटर पेपर लावून एका प्लेटमध्ये व्यवस्थित ठेवून आपल्याला फ्रीजरला ठेवायचं आहे. फ्रीजला किंवा फ्रीजरला ठेवलं तरी चालेल, मला व्हिडिओमध्ये दाखवायचं होतं त्यासाठी मी फ्रीजरला ठेवलेलं आहे अगदी 15 मिनिटासाठी. तोपर्यंत इथं आपण आता चॉकलेट मेल्ट करून घेऊया. मी तर डार्क चॉकलेट घेतली आहे, जवळपास 50 ग्रॅम आहे ही चॉकलेट. मी खाली कढईमध्ये गरम पाणी ठेवलेलं आहे, पाणी नॉर्मल बॉईल होत आहे तोपर्यंत वरती आपली चॉकलेट पण मेल्ट होईल. बघू शकतात आपली चॉकलेट पण छान पद्धतीने मेल्ट झालेली आहे. आता मी त्याच्यात ब्रेकफास्ट स्पूनने इथं 3 टेबल स्पून मी कोको पावडर वापरते. हे अगदी ऑप्शनल आहे, तुमच्याकडे चॉकलेट जास्त असेल तर तुम्ही चॉकलेटही मेल्ट करू शकतात. थोडं जास्त थिक झालेलं होतं त्याच्यासाठी मी इथं 1 टेबल स्पून इथं दूध ॲड केलेलं आहे. परत आपल्याला व्यवस्थित मिनिटभर मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकतात आपली चॉकलेट आणि कोको पावडर एकजीव पण झालेली आहे आणि छान टेक्स्चर पण आलेलं आहे. आता आपण गॅसची फ्लेम बंद करून देऊया. इथं मी गॅसची फ्लेम बंद करून दिलेली आहे आणि जे चॉकलेट मेल्ट केलेलं आहे ते वरून आता आपण थोडं थोडं करून ॲड करून घेऊया. बघू शकता त्या पद्धतीने आपल्याला वरून सर्व ॲड करून घ्यायचं आहे. बघू शकतात मी सर्व पीसेसवर इथं वरून चॉकलेट ॲड करून घेतलेलं आहे. आता एका ट्रेमध्ये ठेवून आपण 2 तासासाठी फ्रीजला ठेवूया. 2 तासानंतर बघू शकता तिथं आपलं सीड्स चॉकलेट बार बनवून तयार झालेलं आहे. हे थंडीमध्ये तुम्ही नक्की बनवा आणि आजची रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच एक छानशा रेसिपीसोबत भेटूया. मस्त खा, स्वस्त राहा, सर्वात महत्त्वाचं आनंदी राहा, स्वतःची काळजी घ्या. आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच एक छानशा रेसिपीसोबत भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.